या स्पर्धांचं आयोजन करण्याची जबाबदारी आपल्यावरती दिलेली होती. मित्रो, तीन डिसेंबर हा जागतिक अपंग दिन म्हणून संपूर्ण जगभर साजरा केला जातो आणि त्यानिमित्तानं आपण आपल्या संस्थेमार्फत तसेच जिल्ह्यातील समाज कल्याण विभागामार्फत गेले अनेक वर्ष तीन डिसेंबर ते दहा डिसेंबर असा संपूर्ण एक आठवडा अपंग सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या येत्या तीन डिसेंबरपासून ते दहा डिसेंबरपर्यंत अपंग सप्ताहाचं आयोजन यावर्षी करण्यात आलेलं आहे. त्यापैकी एक पहिल्या दिवशी जागतिक अपंग दिन साजरा करण्याच्या निमित्तानं अपंगांना समाजातील प्रवाहामध्ये समाविष्ट करण्यासाठी, प्रवाहामध्ये आणण्यासाठी म्हणून क्रीडा स्पर्धांचं आयोजन गेले अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये केलं जात आहे. त्या आयोजनाचाच एक भाग म्हणून पुन्हा एकदा आपण दि-, मंगळवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केया बांटिया विद्यालय नवीन पनवेल यांच्या प्रांगणामध्ये जिल्ह्यातील अपंगांच्या विशेष शाळांच्या खेळाडूंची क्रीडा स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातून एकूण अठरा सं-, अठरा शाळांची नोंदणी जरी झाली असली तरी प्रत्यक्षात सोळा शाळांनी प्रत्यक्ष सहभाग हा नोंदवलेला आहे. सोळा विशेष शाळांमधून या शाळा अपंगांच्या म्हणजे मतिमंद, मुकबधीर, कर्णबधीर आणि यावर्षी आम्ही बहुविकलांग विद्यार्थ्यांना सुद्धा या प्रवाहामध्ये आणण्याचं नियोजन केलेलं आहे. या सोळा शाळांमधून जवळजवळ दोनशे पन्नास खेळाडू विद्यार्थी या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि त्यांच्या एक दिवसीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करीत असताना त्यांच्या सर्व अपंगत्वाचा विचार करून आणि त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहनात्मक असे खेळ निवडून त्यामध्ये त्यांचा सहभाग घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. रायगड जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री सत्यजित बडे यांनी आम्हाला पुन्हा ही संधी देण्याचा निर्णय एवढ्यासाठी घेतला. गेल्या वर्षी आपणही त्या कार्यक्रमाला साक्षी आहात की गेल्या वर्षी आम्ही या विद्यार्थ्यांचं खेळा खेळ प्रकारांचं नियोजन आणि सर्वच बाबतीचं नियोजन अतिशय उत्तम प्रकारे केलं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आम्ही आमची कुठलीही प्रशंसा करू इच्छित नाही आणि त्यामुळं त्यांनी गेल्या बारा तारखेला मीटिंग घेऊन सांगितलं की यावर्षी जर पनवेलची शाळा किंवा संस्था जर तयार असेल तर या स्पर्धेचं किंवा ह्या कार्यक्रमाचं नियोजन हे त्यांच्याकडेच देण्यात यावं. आणि आम्हाला पंचवीस तारखेला म्हणजे या सोमवारी, गेल्या सोमवारी आम्हाला तशा प्रकारचे जिल्हा परिषदेकडून रीतसर लेखी आदेश आले आणि पंचवीस तारखेनंतर जेमतेम एक आठवड्याचा कालावधी आम्हाला या नियोजनाच्या कामासाठी मिळालेला आहे. तरी देखील आज आजच्या तारखेला या नियोजनातील बहुतेक ऐंशी टक्के नियोजनाचं काम हे पूर्ण झालेलं आहे, हे मला निश्चित आनंदानं आपल्याला सांगावंसं वाटतंय. हे नियोजनामध्ये मुलांना त्या ठिकाणी खेळ खेळ प्रकार आणि खेळ प्रकाराबरोबरच सकाळी त्या ठिकाणी आल्याबरोबर त्यांची नोंदणी करून त्यांना अल्पोपहार देणं, दुपारच्या वेळेत त्यांना त्या ठिकाणी जेवण देणं, सायंकाळी घरी जाताना उशीर होईल म्हणून सायंकाळचा नाश्ता देणं, हे याचबरोबर तुमच्या वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणं, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्यांना निवारा निवाऱ्याची सोय करून देणं, या सगळ्या गोष्टींची नियोजन करत असताना कालावधी हा मला जरी कमी मिळाला असला तरी आपल्यासारखे समाजातील अनेक घटक आहेत की ज्या घटकांनी या का नियोजनामध्ये आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं सहकार्य करण्याचं इच्छा व्यक्त केली आणि त्या सहकार्यातून आज ऐंशी टक्के या क्रीडा स्पर्धांची तयारी ही पूर्ण झालेली आहे. आपण या स्पर्धेकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहावं, वेगळ्या दृष्टिकोनातून एवढ्यासाठी पाहावं की समाजामध्ये या अपंगांच्या बाबतीत असलेली उदासीनता ही वेळोवेळी आपल्याला जाणवते आणि ही उदासीनता कुठेतरी समाजातून दूर होण्यासाठी आपण समाज बदलू शकणार नाही, परंतु समाजाचा दृष्टिकोन बदलण्यासाठी जर या अपंगांना आपण समाजामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि समाजामध्ये त्यांना वावरण्याची संधी दिली तर आपोआप हळूहळू समाजाची दृष्टीसुद्धा त्यांच्याबद्दलची बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी क्रीडा स्पर्धांचं आपल्याला माहिती दिलेली आहे की या ठिकाणी चार वयोगट या मुलांचे सुद्धा आहेत. जसे नॉर्मल मुलांचे वेगवेगळे वयोगट असतात तसेच यांचे सुद्धा चार गट आहेत प्रत्येक प्रवर्गाचे. यांच्यामध्ये मतिमंद प्रवर्ग हा वेगळा प्रवर्ग आहे, कर्णबधीर वेगळा आहे, मुकबधीर वेगळा आहे आणि बहुविकलांग वेगळा आहे. असे चार प्रवर्गाचे अपंग या क्रीडा स्पर्धेत सहभागी होणार असून मतिमंद प्रवर्ग जो आहे बौद्धिक अक्षम, आता त्यांना मतिमंद म्हण म्हटलं जात नाही किंवा म्हणता येणार नाही, त्यांना बौद्धिक अक्षम हा नवीन कन्सेप्ट किंवा नवीन टायटल त्यांना दिलेला आहे. तर बौद्धिक अक्षम मुलांसाठी सहा ते बारा यांच्यासाठी पन्नास मीटर धावणे, स्पॉट जम्प आणि सॉफ्ट बॉल थ्रो असे तीन इव्हेंट ह्या सहा ते बारा वयोगटातील मतिमंदांसाठी आहेत. तेरा ते सोळा या वयोगटासाठी शंभर मीटर धावणे, स्पॉट जम्प आणि गोळाफेक असे तीन इव्हेंट या तेरा ते सोळा वयोगटासाठी आहेत. सतरा ते एकवीस यांच्यासाठी शंभर मीटर धावणे, लांब उडी आणि गोळाफेक आणि बावीस ते पंचवीस म्हणजे जो ॲडल्ट ग्रुप आहे यांच्यासाठी शंभर मीटर धावणे, गोळाफेक आणि लांब उडी अशा प्रकारे चार वयोगटामध्ये या विविध स्पर्धा बौद्धिक अक्षम मुलांच्या प्रकारासाठी आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर प्रवर्ग कर्णबधीर जो आहे, या कर्णबधीर या प्रवर्गासाठी सहा ते बारा या वयोगटासाठी पन्नास मीटर धावणे, लांब उडी, गोळाफेक, तेरा ते सोळा या वयोगटासाठी शंभर मीटर धावणे, लांब उडी, गोळाफेक, सतरा ते एकवीस या वयोगटासाठी शंभर मीटर धावणे, लांब उडी, गोळाफेक आणि बावीस ते पंचवीस या वयोगटासाठी शंभर मीटर धावणे, गोळाफेक, लांब उडी अशा प्रकारचं चार गटामध्ये या विविध स्पर्धा यांच्यासाठी आयोजित केलेल्या आहेत. याविषयी आम्ही असा विचार केला की जे बहुविकलांग विद्यार्थी असतात की जे व्हीलचेअर शिवाय मुवमेंट करत नाहीत, हालचाल ज्यांच्या होत नाही, अशा मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला पाहिजे. आता त्यांची संख्या कमी असणार आहे, संख्या किती आहे यापेक्षा असणाऱ्या बहुविकलांग विद्यार्थ्यांना सुद्धा याच्यामध्ये आनंद घेता आला पाहिजे. आणि म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा आपण यावर्षी काय केलेलं आहे की बादलीमध्ये बॉल टाकणे असे बैठे खेळ बैठे खेळ त्यांच्यासाठी आयोजित केलेले, ते मनोरंजनात्मक खेळ आहेत, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना एक वेगळा आनंद मिळू शकेल अशा प्रकारचा यावर्षी नवीन प्रयत्न आपण या स्पर्धामध्ये केलेला आहे. याशिवाय हा झाला एक दिवसीय तीन डिसेंबरचा क्रीडा स्पर्धांचा भाग. मी आपल्याला पहिल्यांदाच कल्पना दिली की तीन डिसेंबर ते दहा डिसेंबर हा संपूर्ण सप्ताह, संपूर्ण आठवडा या अपंगांच्या आनंद महोत्सवासाठी, यांच्या आनंदासाठी, यांच्या सहभागासाठी याचं नियोजन केलं जातं. आणि हा जाग जिल्हास्तरीय स्पर्धा हा भाग संपल्यानंतर आपल्या नंदकुमार जाधव फाउंडेशनने या विद्यार्थ्यांच्या सात दिवसाच्या कार्यक्रमाचं सुद्धा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये तीन डिसेंबरला दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा, ज्याची मी आता आपल्याला कल्पना दिली. चार डिसेंबर रोजी पालकांकरता मार्गदर्शन पर व्हिडिओ पाठवणे. आपण पालकांना काही या संदर्भातले अपंगांच्या विद्यार्थ्यांच्या काही योजना, काही त्यांचे औपचारिक उपचार असतील किंवा हे याबद्दलचे विविध तज्ज्ञांचे व्हिडिओज आपण सर्व पालकांना पाठवतो की जेणेकरून त्यांनी घरी बसून त्याची माहिती घ्यावी किंवा त्या त्यातून काही आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या पाल्याला जे आवश्यक आहे त्याची जाणीव करून घ्यावी. यासाठी आपण व्हिडिओ पाठवणार आहोत चार तारखेला. पाच डिसेंबर रोजी आपण अवेअरनेस जागृती मार्च म्हणता येईल किंवा अवेअरनेस रॅली आपण दरवर्षी काढत असतो. यावर्षी आपण या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीमध्ये स्वतः हे अपंग विद्यार्थी किंवा मतिमंद विद्यार्थी विविध संदेश घेऊन या परिसरामध्ये रॅली काढतात आणि त्या रॅलीतून समाजाला एक वेगळा संदेश देतात, अपंगांच्याबद्दलची जागृती करतात आणि ती जागृती रॅली ही आपण दिनांक पाच डिसेंबर रोजी ठेवलेली आहे. त्यानंतर सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन याच कालावधीमध्ये येत असल्यामुळे त्या, त्या कार्यक्रमाचंही या ठिकाणी आयोजन केलं जातं. आणि त्याच दिवशी आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक उपस्थित राहून त्यांना अभिवादन करीत असतात. दिनांक सात डिसेंबर रोजी इन्फॉर्मेशन काउंटर, माहिती कक्ष, आपण गेल्या अनेक वर्ष, जवळजवळ वीस वीस बावीस वर्ष आपण हा एक उपक्रम सुरू केलेला आहे की माहिती कक्ष, इन्फॉर्मेशन काउंटर आपण या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी दरवर्षी ठेवतो. काही वेळेला ओरियन मॉल सारख्या ठिकाणी पण आपण इन्फॉर्मेशन काउंटर ठेवलेले आहेत. रेल्वे स्टेशन आहेत, बस स्टँड आहेत. आता हल्ली नुकतंच गर्दीचं ठिकाण जे झालेलं आहे ते म्हणजे डीमार्ट. ज्या ठिकाणी जास्तीत जास्त जनसमूह किंवा लोकांची ये जा असते असे ठिकाणं निवडून त्या ठिकाणी आपण या कार्यक्रमाची आणि अपंगांच्या विशेष काही उपाययोजनांची माहिती देण्याचं काम हे लोकांना करतो. यातून दोन गोष्टी होतात. एक, अपंग सुद्धा समाजासाठी काहीतरी करू शकतात, माहिती देणं हे सुद्धा एक फार मोठं काम आहे. जसं आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी लोकांना जागृतीसाठी सर्व गोष्टींची माहिती देत असतात, तशाच प्रकारचा हा एक दिवसीय इन्फॉर्मेशन काउंटरचा एक उपक्रम यावर्षी आम्ही दरवर्षी राबवतो. यावर्षी आपण या इन्फॉर्मेशन काउंटरला माहिती पत्रक देऊन वेगवेगळ्या गोष्टींच्या माहिती लोकांपर्यंत, समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे करणार आहोत. त्याचबरोबर त्या दिवशी तारा येथील युसुफ मेहरअली सेंटर हे आपण सर्वांना आपल्याला परिचित आहे की त्या सेंटरमध्ये लघु उद्योग, गृह उद्योग हा चांगल्या प्रकारात गेले अनेक वर्ष कामकाज चाललेलं आहे. आपल्या या शाळेमध्ये अठरा वर्षापर्यंतचे विद्यार्थी हे शालेय विद्यार्थी म्हणून गणले जातात आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मात्र ते विद्यार्थी हे व्यावसायिक वर्गात जातात. म्हणजे त्यांना व्यावसायिक कला शिकवणं, व्यवसायाची वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टी बनवण्यासाठी शिकवणं आणि त्यातून त्यांना उत्पन्नाचं निर्मिती, उत्पन्नाचं साधन तयार करण्याची करण्यासाठी त्यांना तयार करण्याचं काम या व्यावसायिक मार्गातून केलं जातं. आणि त्याच्यासाठी म्हणून युसुफ मेहरअली सेंटरमध्ये जे एक चांगल्या प्रकारचं जे कुटीर उद्योग म्हणा किंवा गृहउद्योग म्हणा, हे जे तिथं काम कामकाज चालवलं जातं त्या कामकाजाची हे पाहण्यासाठी आणि त्याची माहिती देण्यासाठी आपण त्या ठिकाणी पालकांची भेट आणि पालक आणि विद्यार्थी, अठरा वर्षावरचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांची भेट आपण आयोजित केलेली आहे. त्यानंतर दहा डिसेंबर रोजी आपण एक एक दिवसीय त्यांचा आनंद मेळावा साजरा करतो. आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थी, पालक, इतर सामाजिक संघ, सेवाभावी संघटना ह्या समाविष्ट होतात आणि त्या आनंद मेळाव्यामध्ये पालक वेगवेगळे स्टॉल लावतात. स्टॉल म्हणजे खाद्यपदार्थाचे स्टॉल लावतात. ते एक आज म्हणजे लोकांना बाहेरचे स्टॉलवर खाण्याची एक चांगली चटक लागल्यामुळं पालक स्वतः काही वस्तू प्रत्येकजण आपले आपले मेनू बनवून आणतात आणि या ठिकाणी स्टॉल लावून ते स्टॉलचा एक आनंद सर्वजण खाद्यपदार्थ घेतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी पालक आणि विद्यार्थी आणि काही सेवाभावी संस्थांचे प्रतिनिधी हे विद्यार्थ्यांबरोबर वेगवेगळ्या फनी गेम्स खेळतात आणि विद्यार्थ्यांच्या आनंदात ते सामील होतात. अशा प्रकारे एक तो आनंदाचा एक मेळावा असतो, म्हणून तो आनंद मेळावा हा कार्यक्रम सुद्धा या कालावधीमध्ये आयोजित केला जातो. अशा रीतीनं पूर्ण सात दिवसामध्ये या विद्यार्थ्यांच्या विविध अंगांना स्पर्श करून कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे किंवा केलं जाणार आहे, केलं जात असतं गेल्या अनेक वर्ष. त्याचाच भाग या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही अतिशय नियोजनबद्ध असा प्रयत्न करणार आहोत.